नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो, मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य या पुस्तकातील आपण ज्या कथा आहेत, ज्या प्रसिद्ध झाल्या नव्हत्या पुस्तक दुसऱ्या कथासंग्रहामध्ये, त्या बघितल्या इतके दिवस. त्याच पुस्तकातील एक प्रवास वर्णन आहे. अण्णाभाऊ साठे त्यांचं कलापथक घेऊन जेव्हा जत येथे गेले होते तेव्हा जतचे जे महाराज होते, भूतपूर्व महाराज विजयसिंगजी, त्यांनी स्वतःची मोटर गाडी देऊन त्यांना विजापूर पाहण्यासाठी पाठवलं होतं त्यांच्या पूर्ण कलापथकाच्या टीमला. आणि त्यावेळेस त्यांना तिथं भेटलेली एक मुलगी सलीमा, हिच्याविषयी अण्णाभाऊंनी एक प्रवास वर्णन टाईप एक लिहिलेलं आहे. तर आज आपण तेच बघणार आहोत. सलीमा. सलीमा हसत होती. तिचे सर्व गात्र पुलकित झाली होती. तिच्या पाणीदार डोळ्यातून आनंद ओसंडत होता. तिचे टोकदार नाक, चिंचोळे हनवटी, सुंदर गाल, सर्व काही जणू मोहरलेलं होतं. आणि वर तिचे ते कुरळे केस स्वैर भुरभुरत होते. ती आम्हाकडे पाहत होती आणि आम्ही. सलीमा एका भव्य चौकटीत उभी होती. ती चौकट वीस फूट उंच होती. आदिलशाहीत उभारलेली ती चौकट आता वरच्या गणेश पाटीजवळ तडकली होती. हत्तीच्या धडकेनेही नमणार नाही असा भव्य दरवाजा त्या चौकटीला लोंबत उभा होता. दारू प्यायलेला माणूस जसा कसं तरी उभा राहण्याचा प्रयत्न करतो, तद्वत तो लोखंडी खिळ्याने मढवलेला, गंधवलांनी मजबूत केलेला दरवाजा उभा होता. आणि त्या चौकटीच्या उंबऱ्यावर उभी राहून सलीमा हसत होती. त्या दिवशी आम्ही विजापूर पाहण्यासाठी जतचे श्री विजयसिंगजी यांच्या मोटरीने निघालो होतो. आम्ही आठ माणसांना घेऊन ती मोटार भरधाव धावत होती. शाहीर गवाणकर, नामदेव कापडे, शंकर साठे, गणपत, शांताबाई आणि मी, म्हणजे आमचे पथकच विजापूरला निघाले होते. आला आहात तेव्हा पहा जत विजापूर, असं विजयसिंगजी म्हणाले, म्हणून आम्ही जात आहोत. ओसाड, अतिओसाड माळ गिरक्या घेत घेत मागे सरकत होता. मध्येच एखादे झाड वनवाशाप्रमाणे आमच्याकडे पाहत होत, दृष्टी आड होत होते. धूळ मुठीत घेऊन तप्त वारे माळानं भन्नाट पळत होते. दूर दूरपर्यंत माणूस नव्हतं. सर्वत्र निर्जन, भकास आणि कुडतं वातावरण कोंदटून गेलं होतं.
परंतु माझ्या डोळ्यापुढे आदिलशाहीचा भव्य इतिहास तरळत होता. आज आपण दक्षिणेतील एका बलाढ्य साम्राज्याची जुनी राजधानी पाहणार या विचाराचे भुंगे माझ्या डोक्यात भुणभुण करीत होते. समोरच्या त्या सपाट नि बेफाट माळावर माझी नजर झुकांड्या घेत होती आणि मन गतकाळात जाऊन मला सांगत होते, याच माळावरून त्या आदिलशाहीने मराठ्यांच्या गडागडावर मोठमोठ्या फौजा रवाना केल्या. याच माळावरून त्या अफजल खानाचा तो प्रचंड दळभार तोफखाना थेट वाई प्रांतात घुसला होता आणि याच माळावरून ते मराठ्यांचे गनिम विजापूरकडे सरकले होते. शिवरायांच्या कृष्णा घोडीने हा माळ तवळून पुनीत केला आहे, परंतु हा वैरान आहे तसाच आहे. कारण हा वाळ कारण हा माळ वर्षानुवर्षे रणमैदान म्हणून तुडवा खात आला आहे आणि तो तुडवा आक्रमणाचा, दुष्काळाचा, लढायांचा. अजून तो पाणी पाणी करीत चरफडत आहे. आता लढाई नाही पण दुष्काळ आहे. मोटार लवणापाठी लवण मागं टाकत पुढे पळत होती. काही कोरडे उडे भिरकत होती मागेच. एका उतरणीने खाली जाऊन आमची मोटार भरकन वर आली आणि ड्रायव्हर म्हणाला, ही सरहद आहे. या ओढ्यापासून आता कर्नाटक प्रांत सुरू झाला. आपण आता कर्नाटकात आहोत. इतक्यात मोटारीतला भयंकर हादरे बसू लागले. सुपात दाणे पकडावेत तशी शाहीर मंडळी धडपडू लागली. नामदेव डोळे मिचकावीत दूर पाहत होता. जतपासून आम्हाला घेऊन निघालेला हा डांबरी गुळगुळीत मार्ग या घोड्यावर आचकून थांबला होता आणि आता निजलिंगप्पाचा तो आदिलशाही मार्ग आम्हाला हादरे देऊन निघाला होता. दुसरे म्हणजे भाषावार प्रांतरचनेचे हे खेळ हे घटक मानावे अशी जनतेची मागणी असताना ते अमान्य करून काँग्रेसने हा दरिद्री ओढा घटक मानला आहे याचे आश्चर्य करीत आणि ते त्याच ओढ्यावर सोडून मी पुढे निघालो आणि आणि मोटार वेगाने पुढे निघाली. पुढे उतरण लागली आणि दोन बैलगाड्या पुढे भरधाव धावत होत्या. कर्नाटकी गाडीवान चेकाळून आपली ती मरतुकडी बैल दामटीत होता. मोटारीला मार्ग द्यायचा नाही असा जणू त्यानं निर्धारच केला होता. आम्ही घाबरलो. आता एखादा अनुचित प्रकार घडणार अशी आमची खात्री झाली आणि घडलंही तसंच. पुढील गाडीचा एक बैल पाय घसरून कोसळला आणि मागची गाडी त्या गाडीवर आदळून पडलेला बैल चेंगरला जाऊ लागला आणि फरफटत निघाला. क्षणात बोंबाबोंब उसळली. शंकर, नामा यांनी पुढे येऊन सायत्या कापल्या. आम्हा सर्वांनी तो बैल उठून उभा केला. इतक्यात कन्नड बंधूंची गर्दी वाढली.
पुढील गाजी गाडी बाजूला काढल्याशिवाय आम्हाला वाट मिळत नव्हती, म्हणून ती गाडी काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. आम्ही सर्वांनी गाडीची शिवलं धरली आणि गाडी पुढे ओढण्याचा विचार केला आणि त्याचवेळी कन्नड मंडळीनं गाडीला मागे ओढण्याचा निर्धार केला. पण कोणाचा कयास कोणाला समजला नाही. आम्ही मराठीत बोलत होतो आणि ते कन्नडमध्ये बोलत होते. एका गाडीभोवती द्विभाषिक गर्दी चालू होती. हा ओढा, नामा ओरडला आणि त्याचवेळी पिछाडीवर कन्नडी मंडळींनी गाडी मागे ओढायला सुरुवात केली. रिकामी गाडी पंधरा गड्यांना हलना. एल्गार सुरू झाला आणि मग पुढील शिवलं उपसून काढल्यानंतरच खरा प्रकार उघड झाला. हादरे, धूळ, ऊन यांच्या भडी मारतच आमची मोटार सरहद्दीवरच्या पहिल्या गावात शिरली. गावाचं नाव कळमडी असं होतं. पहिल्याच नाकावर एक हडकुळा पोलीस तोंडात शिट्टी धरून आणि दोन्ही हात आडवे पसरून कोंबडी अडवावी तसा पुढे होत उभा झाला. तो घामानं आणि धुळीनं भरला होता. त्याच्या तोंडात ती शिट्टी सारखी वाजत होती. त्याचा तो रुद्रावतार पाहून आमची मोटार थांबली. काळा रंग, किंचित मोठे ओठ, लाल डोळे, बाहेर आलेले दोन दात आणि त्यात ती शिट्टी. अशी ती पोलिसाची मूर्ती पाहताच माझ्या तोंडचेच पाणी पळाले. मोटार थांबताच आपली ती शिट्टी तशीच तोंडात धरून तो पोलीस पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर विजयी भाव तरळू लागला. त्याच्या दाट भुवया चढउतार करीत होत्या. आपली तापट नजर आमच्यावर रोखून तो कन्नड मिश्रित हिंदीत भ्रष्ट भाषेत बोलू लागला, मिस्टर नीचे उतरो, नहीं उधर ऑफिस में चलो. त्याच्या नाकाचा शेंडा थरारला. त्याने आपला कृश हात एका पडक्या घरावर रोखला आणि गव्हाणकर म्हणाले, ऑफिसात काय आहे? उधर ही साहब बैठा है, बोलत आहे. नाही येत, जा सांग. गव्हाणकर गुरकले आणि पोलिसाचा चेहरा खरकन उतरला. तो एकदम पळत त्या घरात गेला आणि तसलाच एक हडकुळा माणूस घेऊन आला. त्याने इथंच लायसन्सची मागणी केली. आणि विजयसिंगजी, जतचे भूतपूर्व भूतपूर्व राजेसाहेब यांचे नाव वाचून त्यांची क्षणात भंबेरी उडाली. एकाएकी नम्रता धारण करीत तो जमादार हिंदीत म्हणाला, मैं जमादार है और तुम तो गेस्ट ऑफ महाराज जत है. त्या जमादाराचे भाषण सुरू झाले. हिंदी, उर्दू, कन्नडी आणि मराठी अशा चौरंगी हेल काढीत तो बोलत होता आणि मी हसत होतो. गव्हाणकर डोळ्याला काळा चष्मा लावून बोलत होते. या मार्गात जाणाऱ्या प्रत्येक वाटसरूला थांबून ऑफिसात बोलवणारा एखादा कायदा आहे का?
नाही, जमादार मध्येच म्हणाला. आणि साहेब, सर्वच गोष्टी कायद्यावर बोट ठेवून होत नाहीत. हे म्हैसूर राज्य आहे. इथं कवा कवा कायदाच बोटावर घ्यावा लागतो. तुम्ही विजापूर पाहण्यासाठी जात आहात, जा आणि पहा, परंतु येते वेळी मला भेटून जा. या गावात चहा फार चांगला मिळतो बरं का. असं म्हणून तो मोठ्याने हसला आणि आम्ही पुढे निघालो. कायद्यावर बोट ठेवण्याऐवजी कायदा बोटावर घेऊन जमादाराच्या खोगीर वागवणारा हा माणूस मला थोडा वेगळा वाटला. मोटार विजापूरकडे पळत होती. एका माळावरून दूर असलेले ते विजापूर आम्हाला दिसत होते. कबरी, पडक्या भिंती, थडगी, मशिदी आणि ते ऐतिहासिक गोल घुमट यांनी रानच्या रान व्यापले होते. सर्वत्र मनोरे दिसत होते. ती ती पाहत आणि त्या अफजल खानाच्या पडक्या वाड्याला वळसा घालून आम्ही विजापुरात प्रवेश केला. अरुंद रस्ते, गल्ल्यांच्या जाळी, वसाडपेठा, लहान लहान घरं, दाट वस्ती आणि सर्वत्र वागवणारी वावरणारी कष्टाळू माणसं यांची ती धडपड, ती धावपळ, ती काम शोधणारी दृष्टी, हे सारं पाहताच मला कॉम्रेड लालसिंग मास्तर यांची आठवण झाली. कर्नाटकातील पहिल्या पिढीतील कम्युनिस्ट पुढारी लालसिंग मास्तर हे विजापुरातच असतात हे मला माहीत होतं. आम्ही शोध सुरू केला आणि जवळच कन्नड अक्षरात विळा हातोडा हे कम्युनिस्ट पक्षाचे चिन्ह आम्हाला दिसले आणि मास्तराची भेट झाली. त्यांना पाहताच आम्हाला आनंद झाला. आम्ही दुसऱ्या प्रांतातही भावना लुप्त होऊन आम्हाला आनंद झाला आणि आम्हा सर्वांना पाहून मास्तरांना आश्चर्य वाटले. मग क्षणात जुन्या आठवणींना जीव आला. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याविषयी मास्तरांनी आम्हाला काही प्रश्न विचारले आणि गंभीर होऊन ऐकले. उभी हयात दलित जनतेच्या संघर्षात आघाडीवर राहून घालवणारे मास्तर म्हणाले, विजापूर पहा, पण विजापूरची माणसंही पहा. आणि त्यांचे ते उद्गार कानात घेऊनच आम्ही विजापूर पाहत निघालो. उफळ्या बुरुज आणि ते प्रख्यात तोफ मुलुख मैदान आणि ते दख्खनचे गोलघुमट, त्या खिंडी पडलेल्या तटबंदी, त्या भिंती, ते मनोरे, हे सर्व पाहिले. गोलघुमट म्हणजे प्रबल माणसाच्या कर्तबगारीचे भव्य प्रतीकच होय. कुतुब मिनार आणि ताजमहल या प्रसिद्ध इमारतीच्या पंक्तीला गोलघुमटही आपल्या खास वैशिष्ट्याने बसेल असे मला वाटते. कारण कुतुब मिनार आयुष्याने मोठे असले तरी गोलघुमटापेक्षा गिड्डे आहे आणि ताजमहल आपले डोळे सुखवतो, तर या विजापुरी गोलघुमटाच्या त्या भिंती बोलतात.
हे भव्य, कणखर आणि शास्त्रशुद्ध बांधणी असलेले घुमट दक्षिणेचे एक वैभवच आहे असं म्हणायला हरकत नाही. विजापूरच्या त्या ऐतिहासिक इमारती आजही उभ्या आहेत, पण एक एक भिंत आग टाकीत अंग टाकीत आहे. सुंदर महाल भुईसपाट होत आहेत. कैक पुरुष मातीच्या ढिगात उभे आहेत आणि काळ त्यांच्यावर आघात करीत आहे. त्याचे रक्षण कोणीच करत नाही. मला ते विजापूरचे ऐतिहासिक अवशेष वनवासी भासले आणि त्याची कीव आली. लवकरच आदिलशाहीची राजधानी काळाच्या दाढेत रगडली जाणार असा विचार करीत मी जोड मशिदीजवळ आलो आणि आणि त्याच ठिकाणी मला ती सलीमा दिसली. सलीमाचा तो हसरा चेहरा पाहून आम्हाला आनंद झाला आणि तीही दिटावा करून आमच्याजवळ आली. तिचं वय आठ असेल. तिनं आजीच्या चपला काखेत घेतल्या होत्या आणि एका हाताने आपले कुरळे केस ती सावरीत होती. ती शेळ्या चारत होती. ती त्या भव्य चौकटीत आमच्याशी बोलत होती. आई आहे, बाप नाही. आजी आंधळी आहे, म्हणून मी शेळ्या राखीत आहे. ही तिची उत्तरे ऐकून मन बधीर झालं आणि त्या वीस फूट उंचीच्या चौकटीपेक्षा ती दोन फूट उंचीची सलीमा मला उंच भासू लागली, कारण तिच्या डोळ्यात आनंद होता, तिच्या गालावर हास्य होते आणि त्या भिंतीपेक्षा कणखर आणि जिवंत होती. तिचा उज्ज्वल भविष्यकाळ तिच्याकडे येत होता. आमची मोटार निघाली तेव्हा सलीमा आपला हात हवेत उंच करून उभी होती. मी सर्व विसरलो, पण उंचावलेला सलीमाचा हात कधीच विसरू शकणार नाही. धन्यवाद.